घटस्फोट का झाला चौकशी करा. माझ्या बायकोच्या मैत्रिणीचा घटस्फोट झाला, नवरा मारतो, शिक्षण नोकरी खोटे सांगितले असे तिने सांगितले. माझे सासरे वकील आहे, त्यांनीच केस लढली. हिने जे सांगितले तेच पुरावे सादर केले. घटस्फोट व एक रकमी पोटगी हिने घेतली. नंतर त्या मुलीच्या आई वडिलांनी पंढरपूर येथील एका विधुर पण डॉक्टर असलेल्या मुलाशी लग्न लावून दिले. काही काळाने कळले ती त्याचा सोबत पण राहत नाही. सासरे शॉक झाले, बाई तुझा घटस्फोट करून दिला, पोटगी मिळाली, नवीन लग्न झाले, आता काय अडचण तुला? तेव्हा ती बोलली की नवरा आई वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागतो. सासरे वकील असल्याने जरा चौकशी केली दोन्ही ठिकाणी, आधीच्या आणि आताच्या नवऱ्याकडे. आधीच्या नवऱ्याने सांगितले, मी कंपनीत काम करायचो, राब राब राबायचो आणि रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत हिच्या मोबाईलवर ही ज्या पतसंस्थेत काम करायची तिथल्या एका मुलाचे मेसेज यायचे. कष्ट मी करतोय आणि मजा हे मारत होते. एके दिवशी मेसेज वाचले तेव्हा डोके सटकले, हिला मारले आणि घराबाहेर काढले. सासरे म्हणले, अरे बाबा मी वकील होतो, माझ्याकडे जसे तिने तिला मारहाण झाल्याचे पुरावे दिले तसे तू का नाही दिले? मी तेव्हाच माघार घेऊन हिल म्हणालो, तुझे तू बघ. तो मुलगा म्हणाला, मला लफडेबाज बायको मिळाली म्हणून हसू नवते करून घ्यायचे. नंतर सासऱ्याने दुसऱ्या म्हणजे सध्याच्या नवऱ्याला फोन लावला. तो म्हणाला, तिच्या मोबाईलवर सारखे फोन मेसेज सुरू असायचे, त्याला आधीच्या बायकोपासून मुलगा आहे, हिला आधीच्या नवऱ्यापासून एक मुलगी, त्यांचा समोर गप्पा चालायच्या. मी जाब विचारला तर मीच प्रॉपर्टी मागितली म्हणून कांगावा केला आणि निघून गेली. नंतर काही काळाने हीच मुलगी आणि आई बाप घटस्फोट आणि पोटगीसाठी सासऱ्याकडे आले. तुमच्या मुलीची मैत्रीण आहे, तुमच्या मुली सारखी मागच्या सारखे करून द्या. सासरे म्हणले, तुम्ही नीतिमत्ता सोडली असेल, मी नाही तेव्हा मला खोटेपणा करून माझ्या माथी पाप नको. आधीचा किस्सा माहिती असतं तर आधीच केस नसतो लढलो. सासरे तसे एथिकस असलेले आहेत, खोटेपणा नको म्हणून फौजदारी वकिली चांगली चालू असताना बंद करून केवळ शेती आणि दिवाणी खटलेच लढणार म्हणून ठरवले होते. आता या मुलीने दुसरा वकील गाठून परत पोटगी उकळलीच असणार. तेव्हा प्रत्येक वेळी चूक पुरुषाची नसते, एकदा घटस्फोट का झाला त्याची माहिती घ्या.